नमस्कार.
दोस्तानो.
तुम्ही माणसाला आज कुठं दिसायला लागलाय? पाठीमागे नद बीत दिसतीय, हेल्मेट बिलमेट दिसतीय.
हेल्मेट बिलमेट सगळं तयार आहे बघा.
आलोय बघा बुलेट वर दोघ जण भाऊ भाऊ.
डोळ्याच्या संरक्षणापासून.
तर आलतो म्हणजे
वाका बघा, नदीला पाणी किती आहे राव. आमच्याकडे टिपका बी नाही.
मग काय?
बाजऱ्यात जळून चालली ती राव.
तर ही गाव आहे वाडेगाव गाव आहे बघा, सांगोल तालुक्यातील वाडेगाव गाव आहे बघा.
बघा, लांब आहे सांगू येत नाही बिरावर.
हा, तर दोस्तांनो तुम्ही म्हणताल आज कशाला आला इकडं, तर इथं आपल्या आईची सख्खी मावशी होती, ती आपल्या आईच्या निधनाच्या आधी एक 6 महिने वारली होती. मग त्यांची आज फुलं होती, द्वितीय पुण्यस्मरण होतं, मग ती फुलं होती, मग ती वर्ष श्राद्धाच्या कार्यक्रमाला आलतो
द्वितीय पुण्यस्मरण होतं. आम्ही दोघ जण निवांत बाबा बुलेट वर आलोय बा.
हा, आबाला म्हणलं चल म्हणलं, काय घरची सारखीच घेऊन फिरतोय पुन्हा ही सगळी तुम्हाला सांगतो सारखं घेऊन फिरतोय. आबाला म्हणलं आपण दोघं जाऊ म्हणलं बापा.
मग काय, आमची घरची बायको एक सारखी कटकट करते, सारखी स्कूटी घ्या का, एक घ्यायची नाही तर यार अजिबात घ्यायची नाही.
आणि मग काय अजिबात घ्यायची नाही.
हिला नुसतं होय म्हणायचं तोंडावर.
नाव सुद्धा कळ अरे होय फिर म्हणू नकोस तू, होय म्हणलं का पुन्हा तशीच नाद लावते ती.
नाही ले बरं घ्यायचंच नाही चाल.
मग काय होय होय म्हणलं ना नाद लावते नाही, पुन्हा शब्दात गावशील, शब्दात गावलं.
अजिबात घ्यायची नाही. आता हाय यालाच मुलकाचा पैसा द्यायचा, हाईच पैसा तर लोकांचं देणं द्यायचं आहे.
हा मग काय आज
तर अजून ही तिसरी नादवायला लागली. हाईला गाडी हाई नाही, स्कूटी कावा चालवायची?
काय करायचं बरं ते आर स्कूटी काय आपण दोघं इकडे तिकडे फिरणे हे का आणणार आहे ते का कशी आणून आपल्याला घालणार आहे ते काय?
बरं स्कूटी घेऊन कुठे जायची? हा नाही ती नाही ती काय, त्यामुळे अजिबात घ्यायची नाही म्हणलं.
मग काय अजिबात नाद सुद्धा विशेष काळजी नाही त्याचा.
अरे होय सुद्धा म्हणायचं नाही, अजिबात सुद्धा नाही, कधीच होय म्हणायचं.
ए हे होय सुद्धा हा कधीच होय म्हणायचं ना, घ्यायचीच नाही. हा घेऊ की पोरं मोठी झाल्यावर ना इकडं तिकडं.
अरे पोरं जर दहावीला शाळेला गेली ना, मग कॉलेजला चालली ना, मग पुन्हा घ्यायची.
हा मग आणावं आपलं आता लगेच
अजून बारकीला का बाळवती आता.
मग पोरांना सायकल बिकल घेऊ आपण वाटल्यास तर पोरं.
हा सायकल घेऊ, आणि सायकलीने व्यायाम पण चांगला होतो पोरांचा, शरीर पण दणकट राहतं या.
मग काय पोरांना मग काय सायकल पोरांना एक तर दोन सायकल घेऊ, पाच पोरं आहेत तुला सांगतो तर दोन सायकल घेऊन टाकू, खेळू दे आपलं.
सायकल घेऊया आपण. मग काय, हा दोन सायकल घेऊन टाक. मस्त बघितलं सीन भारी दिसतोय राव.
सीन म्हणजे भारी आहे वाडेगावला.
आणि काय राव इकडं पेरणे सुद्धा नाही या, सारखा पाऊसच आहे हो हे सगळं बरोबर का रानातले गवत उगवली ती चांगली काळी कुठं ही सुपर हायवे मंगळवेढा जातो बघा, मंगळवेढा सोलापूर हायवे जातो बघा.
मग काय पाऊस आहे, रानं मोकळी जायची काय काय इकडं. मग काय आणि इकडं हायवे बघा, मंगळवेढा, मंगळवेढा सोलापूर हायवे बघा इकडून मस्त आहे.
हायवे सुद्धा मोठा आहे काही
आबा तू कधी आला नव्हता इकडं आहे ना?
नाही नाही, मी पहिल्यांदाच बघा आईच्या मावशीच्या घरी म्हणलं पहिल्यांदाच आलो या.
आबाला बघा पहिल्यांदाच घेऊन आलो बघा इकडं,
हा मी पहिल्यांदाच आलो. ह्याच्या अगोदर आईन निलेश आलती, दोघं मिळून येत होती.
2-3 वेळा आलतो आम्ही इकडं.
हा
असं आलं का आजीला आठवण येते बघा, कारण आई पण सारखी माझ्या गाडीवर बसलेली असायची. आईची ही मावशी वारली तेव्हा पण आम्ही ती धनीला आलतो.
हा.
काय करायचं म्हणजे दिवस निघून जाते तर फटाफटा फटाफटा. आई रडलेली ही आईची मावशी ही वारल्यानंतर आई लय रडली होती ती दिवस ही दगडा बसून आई रडलेली सगळं दिवस असं डोळ्यासमोर येते.
मग काय?
असो काय काय करायचं आता. आबाला आणलं तर आबाला म्हणलं भाग तर बघाय होईल. आबाला काय त्या जनावरातनं फिरायलाच खरंच मित्रांनो आबाला फिरायलाच भेटत नाही. मी काय सारखं इकडं तिकडं असतोय.
अरे मी कुठं जात नाही आता ह्या आठवड्याभरात मी एकदा दोनदा आलो तुझ्या संगाने तर मी अजिबात कधी फिरत नाही.
आणि आबाला मी घेऊन आलो घरची जळती का करा आणि जळती घरची म्हणजे बायको जास्त जळती या.
<laughs> अरे त्यांना काम होत नाही.
तिला वाटतं काय हा
अरे मी असलो ना शेरडन मसर एकटा वटवतो आणि त्यांना काय होतंय शेरड बी राखा येत नाही मसर बी राखा येत नाही.
हा
लांडग्याला तर बेकाड माहित आहे याला मी तीन तीन लांडगी फिरवली.
<laughs> त्यांना काय वाटतं माहिती आहे का, आबाला नेऊन मला न्यावं असं वाटतं सगळं का तस
हा मग आबा घरी राहिला काय मग सगळे मसर शेरड वटवतो या आणि ह्यांना फिरायला काय होतंय. मग मी कावा फिरायचो का म्हातारा झाले पाक.
असं कसं बरोबर. अहो माझा भाव आहे म्हणजे मला व्हायचं का मग मायात असणार काय नाही.
<laughs> मग काय,
मला पण वाटत नाही भावाला आपल्या गाडी येत नाही चांगली काय येत नाही अशी असं नॉर्मल तिथलं तर हाणतं घेऊ पण हायवेला भेटतं जरा आणि भेलच पाहिजे.
मग काय,
तुम्हाला सांगतो नवीन आपल्याला जर जमत नसेल तर जास्त डेअरिंग करून चालत नाही हा.
मग काय रस्ते वेगवेगळ्या प्रकारचे रस्ता असते तर.
हा मग आम्हाला वाटतं नाही आपल्याला भाव कुठे नेत नाही काय नाही म्हणून मी आपला घेऊन येतो बघा. पहिले स्प्लेंडर गाडी होती मग त्याच्यावर लय जुनं व्हायचं वय म्हणून आपल्याला कुठे इकडं बुलेट घेतल्यापासून आम्हाला मी सारखं चक्रीच केली आहे बघा. जिकडं जाईल तिकडं आम्हाला नेतो या.
<laughs> अरे नाद काय नाही ह्या फंट्याचा, ही जो फकडा आहे फिरत राहायचं.
<laughs>
फिरत नाही मोकळं फिरत नाही बघा आम्ही.
काय ते कार्यक्रमाला
काय तर कामानिमित्त आपल्याला जातो या मग मोकळं एकटं जाण्यापेक्षा मला घेऊन जातो या.
कसं आहे माहिती आहे मित्रांनो, आपण जर एखाद्या कार्यक्रमाला हजेरी लावली तर ती आपल्या सुद्धा कार्यक्रमाला नक्की हजेरी लावणार.
बरोबर आहे.
मग कुठला मित्र असो फॅन असो आपला एखादा नातेवाईक असो कोण पण असू दे गेलं पाहिजे.
किंवा नातेवाईक असो सगळ्यांच्या घरी गेलं पाहिजे. अगोदर आई जात होती, मग आता आईच्या नंतर तर आपण गेलं पाहिजे का नाही,
हा मग काय आई नंतर आईनं जी आपल्या चाली रूढी पिढी रपल्या म्हणजे जपल्या ते आपण जपल्या पाहिजे. त्या कोणाचा कार्यक्रमाचा बुडवला नाही पाहिजे.
कारण का हा वारसा अनेक पिढीमध्ये जातो.
मग काय
या आपल्या आई वडिलांनी केलं आजोबांजोबांनी तसं ती पुढे ढकललं जातं.
माणसाच्या केशात किती पैसे आहेत ही जास्त बघत नाही ती.
याला माणसाकडे माणुसकी किती आहे, प्रेम किती आहे, आदर किती आहे, आत्मीयता किती आहे, हे महत्वाचं आहे.
ती माणूस हा ते माणूस सुखदुःखाच्या कार्यक्रमात हजर राहतोय का नाही, येतोय का नाही, त्यात सामील होतोय का नाही ही लोक बघत असतील.
हा हे महत्वाचं आहे.
बरोबर आहे का नाही?
बरोबर आहे, बरोबर आहे, अगदी बरोबर आहे.
पैशाला काय करायचं या, पैसा मस्त खिशातला पैसा कोण बघते का, माणूस की लोक जास्त बघतील.
हा बरोबर आहे.
म्हणून मित्रांनो माणूस की जपा.
पैसा महत्वाचा.
माणूस की जपली तर तुम्हाला आयुष्यात काहीच कमी पडणार नाही. काय म्हणजे काहीच नाही.
नाही नाही कमी पडत नाही.
तुमच्याकडे किती बी संकट असू द्या आणि माणुसकी जर तुमची चांगली असेल एका क्षणात तुमचं संकट टळती.
आणि एखाद्या एक माणसापाशी पैसा नाही पण एखादं काम करायचं आहे तर एका सेकंदात काम होतं.
पैशाचा व्यवहार कधी गद्दारी करायचा नाही. पैशात कधी कुणाचा एक रुपया बुडवायचा नाही. कुणाचा पण भला असू द्या, आपलं एखाद्याने बुडवलेलं चालते पर
हा
अरे काय ST driver आहे, कडनी घासून हाणते राव.
मग काय.
महामंडळ डेंजर जायते हा.
मग काय.
आपल्याकडे तुम्हाला सांगतो, खिशात रुपड्या नसला तर चालेल, पर माणुसकी असली पाहिजे. आणि आपण आपला लोकांनी बुडवला तर चालेल, पर त्यानं बुडवलाय म्हणून आपण त्याचं बुडवायचं नाही हा. कारण काय होतंय माहिती आहे का, त्याचं पत खराब होतीये. कसं आहे, बरोबर आहे ना? बरोबर आहे ना सांग?
अगदी बरोबर.
हा, आपण एखाद्याचं बुडवलं का ती 17 जणांना जाऊन सांगतो, आयला हे पैसे बुडवलं बरं का.
<laughs>
बरोबर आहे ना? म्हणून व्यवहार चांगला पाहिजे असेल आणि तुमचा जर व्यवहार जर चांगला असेल ना.
आणि नेहमी चांगल्याच्या संगतीत राहावा.
हा.
सुसंगती सदा घडो, सुजन वाक्य कानी पडो.
आणि वाईट बोलणाऱ्याकडे जास्त लक्ष द्यायचं नाही बघा.
ए, अजिबात द्यायचं नाही.
जितके वाईट बोलतील तितकं चांगलं म्हणायचं, कारण माहिती आहे?
कारण का सुरुवात आई वडिलांपासून होती आणि तो विद्यार्थी किंवा असू द्या, माणूस असू द्या किंवा कुठला असू द्या, सामाजिक कार्यात म्हणजे समाजामध्ये किती वावरतो आणि समाजाचे संस्कार जास्त करते आई वडिलांनंतर.
बरोबर आहे.
त्यामुळे आपल्या मुलांना सुद्धा वळण कशा प्रकारे लावायचं, संस्कार कसे लावायचा आणि ते चांगल्या संगतीत फिरते ती का कसल्या संगतीत फिरते ती, ही पालकांनी सुद्धा लक्षात ठेवलं पाहिजे.
बरोबर आहे.
कारण का संस्कार महत्वाचे हो, नाहीतर पुन्हा म्हातारपणात आपल्याला काठी येते काठी.
आपण आपण होता येईल तेवढं आई वडिलांना जपा.
हा.
आपण जपलं तर ते आपल्याला जपणार आहे ते. बरोबर आहे का नाही?
बरोबर आहे, बरोबर आहे.
हा, मग बाकी काय आबा, मग भारी वाटलं ना आज इकडे येऊन?
काय नाही बघा, ही सगळ्या नदीचं महत्वाचं दर्शन झालं. आपल्याकडे ही नद मिळत नाही. बघ केलं काय नद बघ की जवळ किती नुसती गच्च भरले जरा.
नाही नाही नाही, एक नंबर ना हाय. आर हायवे इथं हायवेला जर गेलं ना, एक नंबर.
अरे हायवेवर नद, हायवेवर तर लय भारी लागते.
आबा काय हेल्मेट हेल्मेट काय सोडणार बघा, आबा सारखा हेल्मेट घेऊनच आहे बघा.
अरे हेल्मेट ठेवून काय करायचं बाबा,
मी कुठं बाहेर चाललो का आबाचा पहिला शब्द असतो, अरे हेल्मेट घे पहिल्यांदा.
हेल्मेट महत्वाचं आहे. कारण का डोळ्यात चिलट, पावसाचं वातावरण असतंय, पुन्हा एका बेला पाखरं डोळ्यात गेलं डोळा खराब होईल.
मग काय,
आणि डोळा हा शरीराचा नाजूक अवयव आहे आणि एकदा गेला तर डोळा आहे तर आपण सृष्टी बघतोय, विश्व बघतोय, तर काय कराय
नाजूक आवय गेला. डोळाच नाही भाव, शरीराचा प्रत्येक पार्ट आपल्यासाठी लय महत्वाचा आहे.
महत्व आहे. हा, गाडीचा पार्ट पुन्हा मिळू शकेल पण शरीराचा पार्ट पुन्हा कधीच आयुष्यात मिळू शकत नाही, कधीच मिळणार नाही.
बरोबर आहे ना? कधीच मिळणार नाही.
म्हणून आपलं शरीर जपा, जोपासा, व्यायाम करा.
आयला गडी किती फास्ट गेलाय राव, बघत बघतच गेलाय, हात करतोय अजून.
हा, बघत बघत गेलाय, सुसाट गेलाय,
बाबा दमान दमान चालव, जीवन नाही पुन्हा.
लय निबर गाडी ताणवते का.
हात करतोय अजून.
आता हातात मागवून हात करते, पुढे एका थटला असत.
त्यानं ओळखलं असेल रे आपल्याला, म्हणणार या बाजाराने रस्त्यावर व्हिडिओ चालू केला.
हा, अरे पाणी दिसलं, रान दिसलं म्हणून म्हणलं जावं आता मस्त पैकी.
चला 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 चला. लोक बघा हात करायला लागली बघा. तर दोस्तांनो, खरंच आमची आईची मावशी लय म्हणजे खूप चांगली होती, लय म्हणजे लय खूप चांगली होती.
मग काय,
तिच्या आत्म्याचं चिरशांती लाभो हीच ईश्वर चरणी प्रार्थना.
कारण का आईची मावशी राहायला पाहिजे होती, पण काय करायचं?
मग काय?
दिवस बेकार आहे.
आपण पण एक दिवस जाणार आहे. तर दोस्तानो, चला आता आपण भेटूया पुढच्या व्हिडिओत.
मग काय?
हे दादा आलेत बघा, पुढं गेलेलं वळून आले तर राम राम म्हणलं.
नमस्ते.
अहो, राम राम तर घाला राम पहिल्यांदा. वळून दादा आलेत बरं का, भारी वाटलं. चला भेटू आता पुढच्या व्हिडिओत. जरा गप्पा चप्पा मारतो ना, आम्ही पण निघतो आपलं. Bye bye.